मौजे चांदोरीवाडी ते चांदोरीपाटी डांबरीकरण रस्त्याचे काम मार्च 2025ला पूर्ण झाले असून अवघ्या 3 महिन्यामध्ये जूनमध्ये रस्ता पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन गेलेला आहे. तरी हा रस्ता जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग निलंगा यांच्यामार्फत तो रस्त्याचं काम करण्यात आलेला असून त्या रस्त्यामध्ये प्रॉपर दबई न झाल्यामुळे, प्रॉपर मटेरियलचा वापर कमी झाल्यामुळे तो रस्ता मूळ ठेकेदार आणि शाखा अभियंता यांच्या चुकीमुळे तो रस्ता अवघ्या 3 महिन्यामध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला असल्यामुळे आम्ही अमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेला आहे. तो चांदुरवाडी गावचा मुख्य आणि प्रमुख एक रस्ता असल्याकारणाने पूर्ण गावातल्या लोकांना रोजच्या रहदारीसाठी जाण्या येण्यासाठी त्रास होत असल्यामुळे आम्ही तो आमच्या पूर्ण मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.